आई शपथ. ए, हाय करा.
One go.
Good morning Yadnya Patil vlogs या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. तर आता आम्ही परत एकदा चाललोय फार्म हाऊसला मोरव्यामध्ये. अजून घरी सगळी पाहुणे आलेली आहेत, आत्यास आहेत आणि आंटीस आहेत, सगळ्या मम्मी वगैरे सगळ्या तयारी झालेली आहे. सगळ्यांची गडबड चालू आहे. मी तुम्हाला आता सगळं दाखवते, तुम्ही बघा आता फक्त. हे बघा, हे बा इथं बसलेले आहेत आणि इथे आमचे मिहीर दादा.
हाय बोल मीर.
हाय हाय करा हाय. अरे लाजला. जाऊन द्या. तर आता इथं ही मंडळी दाखवते तुम्हाला. आत्या, आत्या चाय पित? हे आमची उरणची आत्या, कशी आहेस?
बरे बरे बाय.
आणि आमची आई, आई तर तुम्हाला माहितीच असेल, आईचा फॅन काय कमी नाही. काय आई, हाय तरी कर, नीट बोल. हाय गाईज, असं कर.
असा कर, असा कर, त्याने येते.
हा जाऊन द्या. आता आमच्या आईले भाव खाते. इकडे बघा मम्मी आमची, आत्या. अ आत्या काहीतरी बोल आता.
काय बोलू?
काय बोल? चला आता आमच्या अर्धी माणसं खाली उतरली, मी तुम्हाला खाली पण दाखवीनच. तुम्ही ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, कारण का या ब्लॉगमध्ये तुम्हाला जाम मजा येणार आहे. आमची गँग बघा, गँग हाय करा, हाय हाय. तसं आता इकडे रिक्षा गँग वगैरे बसलेली आहे. बाबा कसे आहेत?
बघ कसा दिसतो बाबा.
एकदम मस्त. तसं आता चला आपण जाऊ. ही दुसरी गँग बघू शकता तुम्ही. हाय. आता आम्ही जातो. हे बघा आमचा साई. साई काय खाते याला पण सांग. अय साई काय खाते याला पण सांग. पोऱ्या लाजला, लाजून लपला, बघू शकता.
तोंड बघ कसं करतोय.
काकू बघू शकता, हाय करा. आणि आमच्या आत्या, ही सिद्धी, स्वरा. कुठे चालले तुम्ही? मज्जा करू. गाड्या बघू शकता तुम्ही किती आलेल्या आहेत, म्हणजे आमची फॅमिली बघा तुम्ही किती मोठे आहेत. आता जाऊ यांच्या जवळच. अरे आमची दीदी, आमची दीदी, दीदी, आमची दीदी बघू शकता. आता तर हाय कर, हाय कर. ही बघ आमची दीक्षा.
या आमची मोठी मम्मी. हाय का ना हाय? एक नंबर. काय घातलाय? एक नंबर. काय घातलंय तुम्ही? ड्रेस दाखवा. आमच्या मोठी मम्मीचे ड्रेसिंग बघा. एक नंबर, जाम भारी. वहिनी काय करता? घाला घाला. आमच्या आई पण बसलेली आहे. तो गाईज, आता आमच्या आई येत नाही. आई तू येत का नाही? बघ काय टेन्शन बिन्शन घेऊ नको, तुझी आठवण येईल पण आम्ही रडणार नाही. आम्ही फार्म हाऊस शोधतो, फार्म हाऊसच आमचा हरवलाय. आणि इकडे बघा झाडी जंगलात आम्ही फार्म हाऊस शोधायला आलोय. काय बोलायचं आता यांना, फार्म हाऊस नीट नको शोधायला. इथं आमच्या गाड्या थांबलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. रस्ताच हरवलेला आहे. वहिनी या इथं. तर आता इकडे गॉसिप करून रस्ता भेटलेला आहे आम्हाला फायनली. तर आता आम्ही जातो. रस्ता बघा, रस्ता, रस्ता बघा, रस्ता कितकू कितकूचा रस्ता आहे, तरी चाललो. आणि आता पुढं तर नदी पार करून जायचं आहे.
बोला बोला.
एक माणूस हरवलेला माणूस हे बघा.
काय माहिती कुठं आता गेलाय, रस्ता शोधतोय. नदीतनं जायचं नाहीये त्याला.
विचार करते, विचार कसा जायचा, कुठून जायचा, मॅच गणित करतोय
मला सोडून दिले आवर.
विचार. सो गाईज आम्ही पोचलो आणि इथून बघा एवढी मोठी नदी पार करून आम्हाला तिकडच्या फार्म हाऊसवर जायचं आहे.
घेऊन ते लाईनशीर काही मी फोन केला तर कांदा कॉलनी नाही बोलतो. हा? नाही, एवढे लोक कसं पोहोचलं कांदा कॉलनी नाही आमचे पोरं गाडी आम्हाला
कसा काम आहे डेंजर. आणि पाणी तर बघा किती हे आहे. आता जायचा कसा टेन्शन आलाय, पण चला जाऊ, अंगात मस्ती आहे आपले, सो आपण ऍडव्हेंचर करत जाऊ. ए ओम नाही, जराशी तरी भिजली ना तू बघ.
टाकी ना डायरेक्ट पाण्यात गप बसा.
चला सिद्धी चल मग. आता भाई डेंजर
यज्ञा
ऍडव्हेंचर, फुल ऍडव्हेंचर. काही आता आम्ही पहिली लेवल पार केलेली आहे. मी तुम्हाला दाखवते भाई, एकदाशी निघलो आहे. तिकडे बघू शकता तरी इथून पाणी आहे आणि आमच्या अर्धी माणसं पाठीच आहे. तुम्हाला दाखवते बाय. बघा यांना वाटते भीती, कसा यायचा कसा नाही.
आम्हाला एक्सपिरियन्स आहे, कारण आम्ही या फार्म हाऊसवर 4-5 वेळा आलेलो आहेत, त्यामुळे काय टेन्शन नव्हता. मला सगळं माहिती होता. डेंजर हा.
आम्हाला माहित होता, we are experience.
Experience. ही बघा बोंबला.
बोमला.
बोंबला.
अजून तर घाबरी माणसं ते बघ वरतीच उभी आहेत.
घाबरी माणसं वरतीच उभे आहेत, पण नो टेन्शन, आम्ही आलो ना, बस झाला. चला, या दमून आल्या बिचाऱ्या, बिचाऱ्याने सगळ्या भिजल्या, बघू शकता तुम्ही.
सगळ्यांचे नवीन कपडे खराब झालेले आहेत, फोटोज राहिले बाजूला.
काय बोलायचा. आणि आता तुम्हाला आमचा फार्म हाऊस दाखवतो. ये सिद्धी माझ्यासोबत. इकडे रूम्स आहेत, अजून अजून आहे. मग थांब, हे बघू शकता तुम्ही आमचा फार्म हाऊस. तिकडं पण किचन वगैरे रूम्स आहेत. रील्स काढायला भारी जागा आहे. असं होतं, आता कधी स्विमिंग पूलमध्ये जाऊ. तर सो आता पाणी चेंज करायचं I think वाटतं.
क्लिअरिंग चालू आहे, 2 तासांनी क्लिअर होईल बोलतो.
हां, क्लिअरिंग चालू आहे, 2 तासांनी क्लिअर होईल पूर्ण आणि मग आम्ही उतरू. म्हणजे क्लोरीनचं पाणी काढायचं आहे, म्हणजे कसं आम्ही काली नाही होणार ना.
काढायचं नाही.
मग बरोबर आहे. हे बघा आमच्या आत्या बघा, बाबा मके घेऊन चालली कुठे तू? ओय. वडापाव खायला, वडापाव
ए, उद्यासाठी म्हणतो सरप्राईज आहे.
मला.
चड्डा.
हॅलो, या वडापाव खायला या. सगळे बसले इकडं, वडापाव देतात मला.
बरोबर आहे. आ? आ?
Thank you. आई आता यांचा जेवण बनवायचा पण चालू झाला, तुम्ही बघू शकता.
हाय.
इकडं खोबरा भुजलाय, कांदा. काय बनवता जेवण?
मटन. महाराचा हात.
हे बघा
अंडे कापते. हाय.
आत्या कोथिंबीर निसते. हे काय ठेवलं इथं मम्मी? काय ठेवलं हे?
भात भात भात, राईस राईस राईस.
आमची मोठी मम्मी बघा, मोठी मम्मीची ड्रेसिंग बघा कसली भारी आहे. काय मम्मी?
राईस खावाला या.
आतमध्ये पण तुम्हाला दाखवते आता. आतमध्ये काकू बघा पापड तळते. चला चला. काय तर डाल होत आहे आणि इथे सगळे बसलेले आहेत, सगळे एकदम नीट. कारण तर आम्ही भाजी का गेली, आज शनिवार आहे म्हणून सगळ्यांना उपवास पण आहे. आणि आजचा पहिला पार्ट असेल आणि उद्याचा दुसरा पार्ट असेल. म्हणजे आज आम्ही वस्तीला आलो सॅटर्डे संडे, तर त्यामुळे फर्स्ट पार्ट पण तुम्हाला बघायला भेटेल, सेकंड पार्ट पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि तो आता बसतो आणि मस्त रील्स काढतो. फोटो बिटो काढलेले आहेत आणि फक्त रील्स काढायचे आहे आता फक्त. आणि यांच्या मस्त गप्पा गोष्टी चालू आहेत. गाईज आता इकडे जेवायला बसलेले आहेत, बघू शकता. जेवा जेवा, पोट भरून जेवा.
आणि आम्ही फुल सगळी भिजलेलो आहोत. सगळी एकामेकांना ढकलतान. आमची दाखव दीदी, दीदी जेवली तू?
नाही, आता चालू.
कितींदा भात घेतला सांग, खरं सांग, कितींदा भाकरी घेतल्या?
जेवलोच नाही.
बिचारी जेवलीच नाही. तसं नुसती इकडं तिकडं ढकलतान. आमच्या वहिनी नाही भिजल्या, आता वहिनींची वारी आहे या. तसं आता इकडं आमची मस्ती झालेली. ही बघा आमचा ग्रुप, आमच्या आंटी. आंटी, काय करता तुम्ही?
जेवतोय, काय करल र?
कितींदा भात घेतला सांगा, कितींदा भात? दोनदा. दोनदा का तीनदा? एकदाच का? काय? ए हाय कर. ए हाय कर. सो गाईज, आता पचवी आलेली आहे, तुम्ही दाखवतोय. चल भिजायला चल. तर तसं आता मी भिजतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला दाखवते. अर्धी पब्लिक तर भिजतय नुसती मस्त. गाईज, इकडे बघू शकता, पप्पा आणि सगळे मामास आहेत, मस्त मका खाता बसून बघू शकता तुम्ही. सो गाईज, आता पूर्ण कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि इकडे परत जेवण बनवायला घेतलेलं आहे. काय बनवता? बसले तिथं सगळे.
मटर पनीर, चिकन.
हा.
काय खायचं? मटर पनीर, चिकन.
उपास आहे आज शनिवार.
शनिवार, मग मटर पनीर खा.
तरी मटण बघून पटकन जाशील.
हा, हे लाजला बाई. इकडे बघू शकता, दुपारचं तिथं पनीर फ्राय केला, काहीतरी मटर पनीर करायचे आणि ही आमची मंडळी इकडे बसलेली आहे. अजून इथे किचन मध्ये काका काय बनवता?
मटर पनीर.
मटर पनीर काका बनवतात.
सध्या ग्रेव्ही ग्रेव्ही चालू आहे.
हा, ग्रेव्ही चालू आहे. आणि आमची मोठी मम्मी आली. मोठी मम्मी, कसं वाटलं आज मस्त स्विमिंग पूल मध्ये? बरं वाटला? आता आम्ही आलोय मस्त बाहेर बॅट बॉल खेळायला सगळी. इथं पोरा बॅट बॉल खेळतात, बॅट बॉल आणलेला. तिकडे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. पच्चू दिदी वगैरे सगळे आहेत. तुम्हाला कालो कालो दिसत असेल तरी पण मी फ्लॅश लाईट ऑन करून मी व्हिडिओ काढते. आणि आमचा डुगा बॅटर. तर आता आम्ही खेळतो मस्तपैकी. आता याची आउट होण्यापेक्षा वाट बघायला लागेल आउट व्हायची.
ओय, मी आहे, मी आहे, मी आहे.
झाला आउट. ही बघा, ही लहान पोरगी मी आहे मी आहे करत गेली.
असू दे ना पाणी. ए, अशी करतात.
बघू इथं हिला खेळता येते का.
ए, एवढे जावायची.
खेळताय आलू
ए, कसला शॉट मारलास? ए पचवी, ते कसला शॉट मारलास?
बॉलच नाही आला माझ्यापर्यंत.
एक झाला, एक ए झाले, बॅटीला बॉल लागला.
नाही लागला.
ए.
ए, बॉल आहे, दोन बॉल झाले, चल. ए, काय नाही, चिडे नाही.
Guys, आता आम्ही पत्ता खेळायला बसलेलो आहेत. बघू शकता, गँग बघा, गँग.
बरोबर आहे सगळं.
इथं चिटिंग झालेली आहे आणि चिटिंग केली.
ए, थांब ए, थांब.
मस्त गुलामचोर खेळतो.
पहिला.
पहिला माझी काय?
नाही, तू फेक.
केची केची गुलामचोर खेळत आहोत आम्ही. चला, खेळतो आम्ही. जो हारल त्याला नाक घासायला लागल. ए, जिया जिया जिया, ए! ए, मारा मारा.
असं नाही, असं नाही.
आई शपथ. एक नंबर, एक नंबर. ए, मारा सगळ्यांनी.
जोरात तरी मारायचा. जोरात.
ए, जोरान, ए, जोरान मारा. ए, जोरान.
बरोबर आहे. ए, मी एकच मार. तीन चार पत्ते घे, तीन चार पत्ते घे.
एक एक एकच चिटिंग करणाऱ्याला एक.
ए.
करणाऱ्याला एक.
चिटिंग करणाऱ्याचेच नाका मारा.
व्हायरल हा video viral. Good morning guys. तर आता आम्ही सकाळ सकाळ उठलेलो आहोत आणि सगळी स्विमिंग पूल मध्ये गेलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा. ए, हंडी बनवा ना. गाईज, आता हंडी बनवतात, दही हंडी.
आणि आता
बघा तुम्ही, अंगण मस्त बघा किती आहेत त्यांच्या.
इथं असं असं चालू, चल, असं असं हा.
हा, बनली बनली. ई! परली परली हंडी परली. सो गाईज, आता आम्ही निघलो फिरायला बाहेर. दाखवू तुम्हाला, बघा तुम्ही. हे बघा, चिखल आहे जाम, तरी आम्ही निघलोय आणि आमच्या अर्धी माणसं येणार आहेत. चला, यो मोठा ब्रिज पार करायचा आहे.
नाही ना, आपण चाललो ना
चला, नाही समजला का? आगला होती.
नाही, ते बोलतील ना, म्हणजे डबल इकडे येतील ना, मला मारतील यार.
ई, गेलो गेलो. अरे अरे अरे, तुम्ही माझी पॅन्ट सर.
आता बिंडोक आहेत का यांना किती सांगतो. हे बी साला.
मला ना तिथं जायचंय मदीना आणि फोटो काढायचे.
चला.
तिथं पशी तिथे भारी आहे. आम्ही गेलतो काल.
आता आम्ही चाललो फोटोशूट करायला.
पप्पाचा पियाला बसलेली तेव्हा.
तर चला, तुम्ही पण असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, मजा येणार आहे.
तुम्ही चिकन आणा.
सो गाईज, आता आम्ही पोचलो आमच्या लोकेशनवर.
एकेकीला घेतो.
आम्ही तिथं नदीत तोंडबिन धुतला, मस्त वाहता
ए थांब, स्वतःच स्वतःने अवतार ठीक केला शान.
कर ना बस काय थांबतय ना.
पाणी आणि तुम्हाला दाखवतोय मी. ही बघा, आता चालू आहे आमचा फोटोशूट. तुम्हाला लोकेशन दाखवते, तुम्ही बघू शकता.
तर इकडची जाऊया आता.
ही बघा लोकेशन. आणि इकडून पप्पासा आलेली आहेत. पप्पा आहे बघा.
नशीब.
काय घेऊन आले काय माहीत, चिकन मटन वाटतंय, कारण का तेच घ्यायला गेलती ती.
क्लिअरिटी.
तर तसं मस्त आम्ही व्हिडिओ photo काढतो आणि मज्जा करतो.
Thank you thank
आणि याही वडापाव आणलेत खायला. आम्ही इथंच वडापाव मस्त खातो आमच्या आम्ही, म्हणजे बाकीच्यांना देऊ नंतर, पण आमच्या आम्ही खाऊन घेतो. बघू शकता तुम्ही चिकन लॉलीपॉप कोण तलते बाबा, मीर दादा तलते.
अरे शर्मा जी, मैं बाहर हूँ.
कसं काय काम करायला लागला?
क्या हुआ?
दमल्यावर करायला लागतो.
करायला लागतो हा.
मीठ कमी टाकायचे.
कर कर.
मेरे को कुछ नहीं आवाज आ रहा है, मैं शाम को मिलता आपको, मैं बाहर हूँ.
इथे सगळे बसले, त्याही बनवलंय चिकन लॉलीपॉप, या खायला.
अभी कुछ आवाज नहीं आ रही.
आणि इकडे अण्णा काम करताना. अण्णा काय करता तुम्ही हे?
अण्णा करतोय मटण.
म्हणजे जाईल आता टाकून मी.
वन गो. आला.